संगमनेर तालुक्यातील कनोली या गावातील ज्येष्ठ वडीलधाऱ्या मातोश्री, साध्या सोज्वळ स्वभावाच्या, घरगुती आयुष्याला आपल्या कष्टाने व मायेने उभं करणाऱ्या कैलासवासी गंगा भागीरथी सिंधुबाई मारुती चौधरी यांचा दशक्रिया विधी शनिवार दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता प्रवरातिरी येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात संपन्न झाला. आईच्या जाण्याने चौधरी कुटुंबियांसह संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत होती. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, शरद नाना थोरात, विवेक कासार, विलास कवडे, सुरेश थोरात, बाळासाहेब चौधरी, राधाकिशन चौधरी, बबन चौधरी, प्रभाकर ठोंबरे, बापूसाहेब पाबळ, दिलीप नरवडे, अण्णासाहेब म्हस्के, दत्तू रहाणे, दशरथ वरपेसर, बाबासाहेब वरपेसर, भास्कर कडू, गणेश रहाणे, दत्तात्रय गाडे, प्रफुल्ल नरवडे, मनोज थोरात यांच्यासह कनोली गावातील मान्यवर व अमृत उद्योग समूहातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी हरिभक्तपरायण अनिताताई जाधव यांनी आपल्या ओजस्वी हृदयस्पर्शी प्रवचनातून आईच्या त्यागमय आयुष्याची महती उलगडली. आईच्या छायेखाली माणूस किती सुरक्षित असतो, परंतु तिच्या जाण्याने आयुष्य किती पोरकं होतं, या भावस्पर्शी शब्दांनी उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रुधारा अनावर झाल्या.
पण चेहऱ्यावर दाखवत नाही. रात्रीच्या वेळी ती आई एकटी विचार करते, पण चेहऱ्यावर बाकी दुःख दाखवत नाही. तिचं नाव म्हणजे जगामध्ये असलेली महिला मंडळ कोण आहे? माय आहे. तशी ही सुद्धा माऊली सिंधू आई सुद्धा जीवन जगल्या, पती गेल्यावर सुद्धा खऱ्या अर्थानं जीवन जगल्या. का? माझ्या लेकरांच्या डोळ्यामध्ये माझ्यामुळे पाणी नको, माझ्या लेकीच्या डोळ्यामध्ये माझ्यामुळे पाणी नको, माझ्या नातवंडाच्या डोळ्यामध्ये माझ्यामुळे पाणी नको. मी रडले तर माझं अख्खं घरदार रडेल, माझं अख्खं कुटुंब रडेल. अरे, मला रडून चालणार नाही, आता मला लढायचंय. ही भूमिका खऱ्या अर्थाने या आईची होती. पती गेल्यावर सुद्धा खऱ्या अर्थाने या माऊली काय झाल्या हो, अतिशय चांगल्या पद्धतीने जीवन जगण्याचं काम, आपल्या कुटुंबाचा सांभाळ करण्याचं काम, आपल्या लेकींना असेल, आपल्या मुलांना असेल, सगळ्यांना सुद्धा आधार देण्याचं जे काम आहे ते खऱ्या अर्थानं केल्या या माऊलीनं. आणि आता अशा आया होणे नाही. जुनं ते सोनं, हे जुनं ते सोनं म्हणजे पहिल्या काळात पहाटे 4ला उठायचं, दळण दळायचं, जात्यावर ओव्या घालायच्या, आहे की नाही? म्हणजे एवढं प्रामाणिकपणे खऱ्या अर्थानं जीवन जगल्या या माऊली. आणि ही आईची खरी भूमिका आहे. म्हणून मी नेहमी म्हणते, आई ती आईच आहे. शेवट एकच सांगेल, वहाँ कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, वहाँ कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता है लेकिन माँ बाप नहीं मिलते, लेकिन माँ बाप नहीं मिलते. सगळं मिळतं पैशानं, माय आणि बाप मिळत नाही. म्हणून या आईसाठी मी शेवट एकच करणार आहे. काय म्हणू? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवा.
आकार तपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फासाई माझी माईचा सागर, दिला तिने जीवना आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी ग, आई तुला ग मागे नाही माझी माईचा सागर, दिला तिने जीवना आकार. किती बोला.
कैलासवासी सिंधुबाई या साध्या, सुस्वभावी, धार्मिक व कष्टाळू होत्या. घराला सांभाळणारी, नातेसंबंध जोडणारी आणि प्रत्येकाला मायेच्या मिठीत सामावून घेणारी त्या खऱ्या अर्थाने घराचा आधारस्तंभ होत्या. म्हणूनच त्यांचे जाणे म्हणजे एक मोठं शून्य निर्माण होणं आहे, अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी शोकाकुल परिवारातील तबाजी सवाजी चौधरी, मुलगा इंद्रभान मारुती चौधरी, पुतणे विलास लक्ष्मण चौधरी, बबन लक्ष्मण चौधरी, बहीण गंगा भागीरथी इंदुबाई लक्ष्मण चौधरी यांच्यासह कुटुंबातील सदस्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते. ठोंबरे, वाणी, मवाळ, पाबळ, दिघे, ढेरंगे यांसारखे नातलग व पाहुण्यांसह सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून चौधरी कुटुंबियांचे दुःख वाटून घेतले. आईच्या जाण्याने फक्त एक कुटुंब नव्हे तर संपूर्ण गाव पोरकं झाल्याची भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होती. त्यांची आठवण, त्यांचे प्रेम व त्यांची शिकवण देणारे साधेसुधे आयुष्य कायमच हृदयात दरवळत राहील. हीच त्यांच्या स्मृतींना खरी श्रद्धांजली ठरेल.
या मातेचं महत्व हे किती असतं हे हरिभक्त परायण अनिताताई जाधव यांनी आपल्या अत्यंत अशा सुयोग्य अशा वाणीतून आपल्याला पटवून दिलं. काहींना मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो. आणि या मातोश्रीच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर या मातोश्रीनं अनेक प्रकारचे दुःख केले. अनेक दुःख सहन करून त्यांच्या प्रापंचिक जीवनामध्ये वावरत असताना त्या कुटुंबावरती काही संकट आहे, त्या संकटाला या मातोश्री अत्यंत धैर्यानं त्या सामोरे गेल्या. आपल्या
आपण सर्वजण या ठिकाणी मातोश्री सिंधुबाई मारुती चौधरी यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं उपस्थित आहोत. आपल्या कनोली गावातील एक आदर्श कुटुंब व्यवस्था कशी असावी हे या चौधरी परिवाराकडे पाहिल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. मातेचा मोठा मुलगा हरिभाऊ त्याला आता नोव्हेंबरमध्ये जाऊन 5 वर्षे होतात. कोरोनाच्या कालखंडामध्ये हरिभाऊचं निधन झालं आणि त्याही दुःखाला या माता सामोरे गेल्या. पुन्हा आता पुढच्या महिन्यामध्ये 7 तारखेला चौधरी नानांचं 1 वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे पतीही जाण्याचं दुःख या मातेला झालेलं आहे. हरिभाऊ गेल्यानंतर, मोठा भाऊ गेल्यानंतर सर्व कुटुंबाची जबाबदारी या कुटुंबातील एक सुशिक्षित मुलगा इंद्रभान भाऊने या कुटुंबाची धुरा सांभाळली. आणि खरोखर मला सांगायला अभिमान वाटतो, इंद्रभान भाऊने या सर्व कुटुंबाला आज एवढ्या उंचीवर नेलेलं आहे की या कुटुंबातील मग इंद्रभान भाऊचे पुतणे असतील, दोन मुलं आहेत इंद्रभान भाऊचे, आज उद्योग व्यवसायामध्ये काम करतायत, एक इंजिनियर झालेला आहे. असं एक आदर्श कुटुंब घडवण्यामध्ये या नानांची आणि या मातोश्री सिंधुबाईची मोलाची साथ या कुटुंबाला मिळालेली आहे. असो, या मातेच्या जाण्यानं या परिवाराला जे दुःख झालं आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने यांना शक्ती द्यावी. हे माझ्या परिवाराच्या वतीनं, आपल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या मातेच्या जीवातल्या सद्गती मिळो अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली.
कैलासवासी गंगा भागीरथी सिंधुबाई मारुती चौधरी यांना अखेरची तिलांजली देण्यासाठी आज या ठिकाणी आपण जमलो आहोत. जन्म मृत्यू तसा आंधळा असतो, पण आलेला जन्म कसा गेला हा जास्त महत्वाचा असतो. त्यातल्या त्या स्त्रीचं जीवन म्हणजे अगदी त्यागाचं जीवन असतं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्या मावशींनी हा प्रपंचाचा गाडा जोपासला. मागच्या वर्षी काकांचंही जाणं झालं, परंतु एक आदर्श माता आमच्या मावशींचा काकांचं म्हणजे तबाजी काका चौधरी आणि यांचं एक मोठं कुटुंब, 2-3 भावांचं कुटुंब, या वाबळे वस्तीवरती एक नावाजलेलं कुटुंब आणि त्या कुटुंबातील सर्वच मुलं मुली असतील, सर्वच वेगवेगळ्या पद्धतीने पदवीधर होऊन त्यांनी वेगवेगळ्या विभागामध्ये चांगली भरारी घेतली आपण आज बघतो. कोणी बँकेत असेल, कोणी इंजिनियर असेल. इंद्रभानी तर अतिशय चांगले. आताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक कुटुंबाची जी पद्धती असते, कुटुंब कसं जोपासायचं, जे कितीही त्रास झाला तरी आपल्याला पुढे जायचं असतं आणि त्यामुळे इंद्रभानी हे कुटुंब खूप जोपासलं. मध्यंतरी हरिभाऊचं जाणं झालं, मागच्या वर्षी काकांचंही जाणं झालं. त्यातून सुद्धा मावशींनी म्हणजे मुलाचं दुःख, आपल्या पतीचं दुःख पचवत सुद्धा सर्व नात्यांना आधार देणं, नातेवाईकांशी सर्व सलोखा ठेवणं आणि आम्ही ज्या वेळेस यायचो त्या त्यावेळेस मावशींचं ज्यावेळेस दर्शन व्हायचं त्यावेळेस अगदी आतलेला विचार विनिमय करणं, ज्या ज्या नात्यांमध्ये जाणं, त्या त्या ठिकाणी जाणं, अतिशय जे आपण सांगतो ना, स्त्रीला दोन कुटुंबांचा उद्धार करावा लागतो, आपल्या माहेरचा आणि सासरचा. त्याला तंतोतंत मावशीने न्याय द्यायचं काम केलं. आज ते आपल्यातून गेल्यात. आपण सर्वजण या ठिकाणी आलो. एकच सांगेल की त्यांनी जे चांगले संस्कार दिले त्या संस्काराच्या शिदोरीची जपवणूक करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली असं मला वाटतं.
आणि त्याच्या परिवारावरती प्रेम करणारे सर्व पाहुणे मंडळी येथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आजीच्या बाबत सर्वांनी सांगितलं, आजी एक सुस्वभावी होत्या. त्यांचा विचार त्यांनी त्यांच्या परिवाराला देऊन हरिभाऊदादा असतील किंवा इंद्रभान चौधरी साहेब असतील, त्यांचं सातत्यानं एक विचाराची धारा, आईच्या विचाराची धारा त्याच्यामध्ये निर्माण झाली आणि एक चांगलं कुटुंब घडवण्याचं काम या मातेने केलेलं आहे. त्याच्या जाण्यानं इंद्रभान चौधरी साहेब आणि त्यांचे सर्वच कुटुंबीय आहेत, त्यांना खूप दुःख झालेलं आहे. चौधरी साहेब यांनी शेवटच्या क्षणापर्यंत आईला अतिशय हाताच्या फोडासारखं सांभाळलं. त्याची पत्नी असेल किंवा हरिभाऊ दादा यांच्या पत्नी असतील, त्यांनी त्यांच्या नातांनी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा सांभाळ केला. त्यांना दुःख होणार नाही अशा पद्धतीचं सर्व त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी पुरवण्याचं काम चौधरी साहेबांनी केलेलं आहे. मी त्यांना आजींना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी माझ्या
आज या ठिकाणी आपण सर्वजण तुमच्या मावशी, नातना, मामी आणि परिवाराच्या स्नेहानं मातोश्री ते आज आपल्यातून जाऊन 10 दिवस झालेले आहेत. खऱ्या अर्थानं कैलासवासी गंगा भागीरथी सिंधू मावशी त्यांच्या परिवारानं इंद्रभान झाले, हरिभाऊ झालं, मारुती काका झाले आणि पहिल्यापासून पाहिलं म्हणजे 80-85 पासून या परिवाराशी असलेला संबंध, स्नेह त्या चर्चेत पाहत असताना पहिल्यापासून मावशींना खऱ्या अर्थानं खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलं आणि अखेरच्या श्वासापर्यंत सांभाळलं. असंच मातोश्रीच्या या जाण्यानं या परिवाराला आपल्या सर्वांना दुःख झालेलं आहे. त्यांच्या तिलांजलीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, विधी निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. आपल्या सर्वांच्याच वतीनं मातोश्रींच्या प्रती आदरभाव व्यक्त करून त्यांना परमेश्वरानं आपल्या पायाजवळ जागा द्यावी अशी आपल्या सर्वांच्याच वतीनं परमेश्वर प्रार्थना करतो, थांबतो.
इंद्रभानजी चौधरी यांच्या मातोश्री कैलासवासी सिंधुआई चौधरी यांचं 10 दिवसापूर्वी वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं आणि आज त्यांच्या दशक्रिया विधीसाठी आपण सर्वजण दुःखित अंतःकरणाने या ठिकाणी जमलेलो आहोत. हरिभक्त परायण अनिताताई जाधव यांचं प्रवचन सेवा या ठिकाणी झालेली आहे. आईंच्या जाण्यामुळं त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये मी, माझं कुटुंब आम्ही सहभागी आहे. मी माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने, माझ्या वतीने, संगमनेर दूध संघाच्या वतीने आईंना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.